तर बेबीची आज मॉर्निंग रडण्यापासून सुरू झालेली आहे. तर तुम्ही विचार करत असाल की का बरं ही एवढी रडत आहे. तर आता बेबी झालेली आहे दीड वर्षाची आणि आतापर्यंत मी तिला ब्रेस्ट फीड करायचीच, पण आता काही दिवस झाले मी तिचं बंद केलेलं आहे. तर माझी आई बोलली होती की एकाएकी नको बंद करू, हळूहळू कर. तर एक वर्षाची बेबी झाली तेव्हापासून मी हाच प्रयत्न करत होते की हळूहळू कमी करेल, पण ते कमी न होता वाढत वाढतच जात होतं तिचं. त्यामुळे एकाएकी मला बंद करावं लागलं आणि तिच्यासाठी डिफिकल्ट होत चाललं आहे हे सगळं. पण काही दिवस तिला तसं वाटेल, पण मग एकदा सवय झाल्यानंतर काही वाटणार नाही. तसं बाहेरचं फूड वगैरे मी देतच आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता लंच करते मी. ॲक्च्युली आज स्वयंपाक वगैरे माझा सकाळीच झालेला होता. इशिनच्या टिफिनमध्ये दिली होती लेडी फिंगर, तर तेच लेडी फिंगर आहे आणि कढी बनवलेली, राईस आणि चपाती. तर सगळ्यांचं जेवण झालं. आता माझं होत आहे, चार वाजत आले. ॲक्च्युली आज थोडं लेट झालं माझं लंच. म्हणजे कसं इवांशीला चारता चारता तसं मी सकाळी थोडा नाश्ता वगैरे केला होता, तर मग मला भूकच नव्हती लागली. तर आत्ता करत आहे जेवण. तर आज असं सिम्पलसं लंच आहे. आज मॉर्निंगला साडेआठ वाजताच माझा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. ईशींसाठी मी लेडी फिंगर बनवून दिली, मग मी जास्तीचे म्हणजे पोळ्या वगैरे तेव्हाच करून घेतल्या आणि कढी पण तेव्हाच बनवून घेतली. इवांशी झोपलेली होती, तर मग माझं पटकनच झालं सर्व बनवून. पण आज जेवण करायला खूप लेट झालं, चार वाजत आलेत. तर बेबी इकडे झोपलेली आहे. माझे कपडे वगैरे वाळवून व्हायचेच आहे. मशीनमध्ये कपडे लावलेले आहेत आणि आता ते वाळवून घेते. बाहेर छान मस्त ऊन निघालेली आहे. आतापर्यंत मी ना कपडे आतमध्येच वाळवायचे स्टँडवरती, पण आता छान ऊन दिसत आहे, तर आता बाहेर वाळवते. आणि थोडासा दरवाजाचा आवाज आला आणि ही बघा उठली. तिचे काना खूपच तेज आहे माझ्या पिल्लूचे. बट आता ही झोपली आहे, तर लवकर लवकर कपडे वगैरे वाळवून घेते. तर आता ही उठली तर आता ही काही झोपणार नाही. तर बेबीसाठी आता मिल्क देते बनवून. तर फ्रेंड, तर हा आहे होममेड बोरविटा पावडर. तर हा पूर्ण एवढा भरलेला होता, फिनिश झालेला, कारण आता मी बेबीला हेच पावडर देत आहे दुधामध्ये टाकून. आणि हा घरी घरी एकदम हेल्दी पद्धतीने बनवला आहे. आता हा पावडर जेव्हा फिनिश होईल ना तेव्हा याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. हा बघा, स्वीट पण आहे, पण याच्यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही आहे.
जसं की आता माझ्या बेबीचं मी ब्रेस्ट फिटिंग सोडलेलं आहे, तर त्याच्यामुळे आता तिला वरचं दूध देत आहे. तर मग हे जे गाईचं दूध आहे या दुधामध्ये हे टाकून देत आहे. तिला हे खूप जास्त आवडलेलं आणि पिते ती आता. तर इथे दूध गरम करायसाठी ठेवलेलं आहे आणि दूध थोडं गरम झालं की हा पावडर टाकून देईल आणि बॉटलमध्ये भरून तिला.
तर दूध गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये पावडर टाकत आहे. खूप जास्त एकदम पण गरम नाही करायचं आहे आणि एकदम गरम गरम बॉटलमध्ये पण नाही भरत मी. आता हे दूध गरम आहे तर थोडं छान थंड होऊ देईल आणि त्याच्यानंतरच बॉटलमध्ये भरेल. आता एकदम गरम गरम बेबीला दिलं तर तिला चटका पण लागू शकते. तर तोपर्यंत मी माझे कपडे बाहेरचे आहेत ते काढून घेते आणि बाकीचे कपडे आहेत ते वाळवून घेते. बाहेर ऊन असले की कपडे लवकर वाळतात आणि पावसाळ्यामध्ये कसे आतमध्ये कपडे वाळवावं लागतं ना, तर कपडे लवकर वाळतच नाही. आणि पावसाळ्यामुळे माझ्या गॅलरीमध्ये पण गवत वगैरे ना असं वापलेलं आहे. आता सर्व हे साफ करावं लागेल, कारण गॅलरीमध्ये आम्ही टाईल्स वगैरे अजून लावलेली नाही, कुठलंच काम झालेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे इथे खाली ना जमीनच आहे, तर त्याच्यामुळे मग असे ना गवत वगैरे पावसाळ्यात ना वापत असते इथे. तर आता ते सर्व आता पाऊस आता गेलेलाच आहे, आता पाऊस वगैरे येत नाही. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल गवत वगैरे आहे, तर आता सर्व क्लीन करेल. तर मिल्क थंड झालं असेल, आता बेबीला बॉटलमध्ये टाकून देते, कारण तिला पण भूक लागलेली आहे. आणि आता ती सध्या कंटिन्यू ना असं तिचं रडणं रडणंच असतं, कारण तिचं आता काही दिवसच झाले ब्रेस्ट फीडिंग मी आता करत नाही आहे ना तिची, आणि एकाएकीच मी तिचं ते सर्व सोडलेलं आहे, तर तिच्यासाठी थोडी प्रॉब्लेम जात आहे. तर त्याच्यामुळे ती खूप जास्त चिडचिड करते, रात्री पण झोपत नाही. पण तशी आता ती दीड वर्षाची झाली आहे, तर मला असं वाटलं तरी मी इशींचं खूप लवकर सोडलेलं होतं, पण हिचं मी दीड वर्षापर्यंत राहू दिलं. पण नंतर मग मला असं वाटलं नाही आता सोडायला पाहिजे, म्हणजे कसं बाहेरचं पण मग ती सगळं काही चांगलं जेवण करू शकते, म्हणून मग मी तिचं आता सोडून घेतलेलं. तर आता हे दूध छान थंड झालेलं आहे, एकदम खूप पण थंड नाही झालेलं, कोमट आहे. तर म्हणजे बेबी एवढं कोमट ना असंच तिला पाहिजे असते, तर म्हणून मी आता हे बॉटलमध्ये भरून तिला देऊन देते, म्हणजे ती पिते. आणि तिचं पोट भरलं असल्यानं म्हणजे कंटिन्यू अशी पित नाही, जेवढं प्यावंसं वाटलं तेवढं भा पिते आणि मग ठेवून देते तसंच, मग नंतर काही वेळाने पिते. आणि कधी इच्छा झाली तर ते दूध फेकून पण देते, तिचं काही सांगता नाही येत. काल तर तिने पूर्ण बे बेडवरती दूध पूर्ण सांडवून ठेवलेलं होतं, तिचं पिऊन झालेलं आणि मग अशीच बसली होती तर पूर्ण दुधा दूध तिने बेडवरती सांडवलं. म्हणजे तिला मज्जा येत होती हे सगळं करण्यात.
लहान मुलांचं सर्व मुडी काम असते, त्यांना जेव्हा वाटलं तेव्हा ती पितील, नाही वाटलं तर नाही पित. पण आता ती कशी ना बॉटलचं दूध चांगली घेत आहे. तिने अर्ध्या बॉटलपेक्षा पण जास्तीचं दूध खाली केलेलं, बॉटल खाली केलेली. तर आता हे ठेवून देते मी, मग जेव्हा तिला वाटलं तेव्हा मग नंतर ती पिणार. आता खेळत आहे ती, थोडा वेळ खेळेल, मग संध्याकाळी तिचे पप्पा तिला बाहेर घेऊन जातील.